आपले हार्दिक स्वागत करीत आहे. दिनांक 29/8/17च्या ताज्या घडामोडी. 1. देवपूर वलवाडीतील शिवसिद्धेश्वर मंडळातर्फे व छोटूभाऊ चौधरी यांच्या हस्ते आरती करून पूजन केले. 2. नरडाणा औद्योगिक 20 तारखेला घडलेल्या घटनेबाबत उपजिल्हा प्रमुख शिवसेनेचे शानाभाऊ सोनवणे, इतर पदाधिकारी यांनी घेतली प्रेस. 3. राजवाडे संशोधन मंडळ धुळे तर्फे उत्कृष्ट संस्था म्हणून राजवाडे संशोधन मंडळ पुरुषोत्तम पुरस्काराने 9 ऑक्टोबर रोजी होणार सन्मानित, या संजय मोदडा यांनी घेतली press. Akshay colony, Rajguru society, Kamalakar housing society, Siddheshwar महादेवाचे मंदिर गेल्या 8 वर्षापासून प्राणप्रतिष्ठा झाली. या अनुसंकल्पाचा निमित्त संपन्न भोगाचा नैवेद्य दाखवून धीरज जोशी यांनी उज्जैनचे हुबेहूब महाकालेश्वरचे दर्शन प्रत्यक्ष पंचक्रोशीत झाले. संध्याकाळपर्यंत सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी प्रतिकृतीचे दर्शन हे फार दुर्मिळ असते. असा योग हा गणपतीच्या दिवसात आला. या पूजेला मीनाक्षी साळुंके, ज्योती सोनवणे, पुरोहित धीरज जोशी, रंजना सेंदाने, सरोज सनेर, संध्या चौधरी, चंद्रकांत बापू व अनेक सदस्य व अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित.
जे अक्षय कॉलनी राजगुरू सोसायटी आणि आपल्या कमलाकर हाऊसिंग सोसायटी येथे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर गेल्या 8 वर्षापासून या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आणि 8 वर्षापासून नेहमी असे इथं अनेक प्रकारचे चांगले कार्यक्रम सद्भावनाचे घेत असतात. याच्यासाठी जो यावर्षी जो संकल्प होता, संकल्प म्हणजे 56 भोग, 56 भोगचा संकल्प आणि आपल्या या सिद्धेश्वरला आज इथले जे गुरुजी धीरज जोशी यांनी हुबेहूब उज्जैनचं महाकालेश्वराचं दर्शन आज आपल्या या पंचक्रोशीत सर्वांना झालेलं आहे आणि संध्याकाळपर्यंत हे दर्शनाचा लाभ सर्वांना मिळणार आहे. आणि उज्जैनचं हे महाकालेश्वरचं दर्शन फार दुर्मिळ असतं, कारण की ही प्रतिकृती तयार करणं हे एक सध्या सर्वसामान्य माणसाचं काम नसतं. हे ज्याच्या हातून घडत असतं त्याच्याच हातून घडत असतं. आणि विशेष म्हणजे श्रावण महिन्यात आणि गणपतीच्या उत्सवामध्ये हा कार्यक्रम झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी सौ मीनाक्षीताई साळुंके व सौ ज्योती सोनवणे आणि पुरोहित धीरज जोशी दादा आणि तसेच या ठिकाणी सौ रंजना सौंदाने, सौ सरोज सनेर व सौ संध्या चौधरी आणि चंद्रकांत बापू पाष्टेकर हे या मंदिराच्या ठिकाणी नेहमी काम करीत असतात सेवेचं. आणि आमच्या या वलवाडीतील सिद्धेश्वर मंडळ आणि सर्व तरुण मित्र मंडळ यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत आहे. आणि या कार्यक्रमाचा लाभ या धुळे शहरातील देवपूर.
2. नरडाणा औद्योगिकमधील वंडर सिमेंट कंपनीचा 20 तारखेला घडलेल्या घटनेबाबत खुलासा. आज दिनांक 29/8/17 रोजी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे व पदाधिकारी यांनी प्रेस घेऊन खुलासा केला की ही कंपनी या ठिकाणीच राहिली पाहिजे. या कंपनीतील जे कर्मचारी ज्यांनी भानगडी केल्या त्या कर्मचाऱ्यांना कमी करणे व नवीन कर्मचारी मागणे हीच मागणी केली आणि शिंदखेडा पोलीस स्टेशनने फिर्याद दाखल करायला जो वेळ लावला तो चुकीचा होता. यापुढे असे करू नये आणि या कंपनीला आमचा कोणताही विरोध नाही, आम्ही स्वागतच करू. परंतु शिवसेनेचे धोरणच आहे की 80% समाजकारण व 20% राजकारण, हे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवण दिलेली आहे. कोणावर अन्याय होत असेल तर ते शिवसेना सहन करणार नाही. या प्रेसला उपस्थित विश्वनाथ पाटील, तालुका प्रमुख शिंदखेडा सर्जीराव पाटील, प्रभाकर कोळी, मकसूद पटेल, छोटू पाटील, वामनराव पाटील, मंगेश पवार, मीना पटेल असे शिवसेनेचे पदाधिकारी प्रेसला उपस्थित होते.
ठिकाणी म्हणून या ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्या बाजूने उभं राहणं आमचं कर्तव्य होतं. हे भूमिपुत्र आहेत, हे तालुक्याचे नागरिक आहेत, आपल्या भागामध्ये कंपनी यायला पाहिजे याच्यात दुमत नाही. शिवसेना नेहमीच कंपनीचं स्वागत करेल, कारण कंपनी आल्या तर या जिल्ह्याचा, या तालुक्याचा विकास होईल आणि आपल्याला अनेक लोकांना रोजगार मिळेल, ही भूमिका आमची आहे. मित्रांनो, आजपर्यंत सांगतो ना, एकाही माणसाने आमचा एखादा माणूस लावून घ्या असं तरी त्यांनी सिद्ध करून दिलं. तुमचा एक माणूस आमच्याकडे कर्मचारी कामाला आहे एखादा, आम्ही जातच नाही या भांडणीमध्ये पडतच नाही.
त्यांनी नावं डिक्लेअर करा, कोण आलाय तुमचं दाखवून कशाला ठेवता?
हा, आणि मागे ज्या पेपरमध्ये त्यांनी जे मुलाखतीचे बातम्या दिलेल्या आहेत की बुवा 50 बन्यान छापून द्या आमच्या नेत्यांना, मग आमचं असं म्हणणं आहे त्या पक्षाचं आणि त्या कोणता कार्यकर्ता आहे त्याचं नाव डिक्लेअर करा ना.
नावं डिक्लेअर करा.
आणि 4 वर्ष जा जा मित्रांनो, पत्रकार बंधूंनो, तुमच्याच पेपरची बातमी बघा 4 वर्षापूर्वीची. कोणी त्या ठिकाणी त्या शिरपूर प्लॅन्टचं नाव बदलण्यासाठी नरडाणा MIDC नाव व्हावं म्हणून शेणाच्या गोळे कोणी मारलेले आहेत. त्या ठिकाणी सुरेश पाटील नावाच्या कर्मचाऱ्याला कोणत्या कंपनीचा तो वेदमुथा, त्याला मारहाण कोणी केलेली, तुमच्याच पेपराला बातम्या आहेत त्या सगळ्या. 4 वर्षापूर्वीची घटना आहे, आम्ही त्या बातम्या वाचलेल्या आहेत. असं कृत्य शिवसेनेने कुठेच केलेलं नाही कंपनीच्या संदर्भात. आणि असामाजिक तत्वाच्या संघटना, शिवसेना ही कधीच असामाजिक तत्वाची संघटना नाहीये, ही समाजकार्य करणारी संघटना आहे. राजकारणाचा परिणाम आमच्या साहेबांनी, बाळासाहेबांनी कधी विचार केलेला नाही. जे बोलले ते बोलले, आम्ही केलं, यांना साथ दिली, यांच्यावर अन्याय झालेला आहे म्हणून यांच्या बाजूने उभे राहिले. मग आमची मागणी अशी होती की त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत ज्यांनी हा अत्याचार केलेला आहे त्यांना बदलून टाका.
तुम्ही दुसरे कर्मचारी नेमा. आम्ही वंडर जी सिमेंट कंपनी आहे तिला पूर्ण सहकार्य करू. काही आमची अडचण नाही, काहीच असं काही आम्हाला काही नाही ना. आम्ही गरिबांसाठी संघर्ष करणारे लोक आहेत, आंदोलन करणारे लोक आहेत. जेव्हा जेव्हा लोकांना वाटतं की आपल्या पाठीशी कोणीच नाही आणि या लोकांच्या पाठीशी कोणताच पक्ष आला नाही हो. यांचे आसू, या आया बहिणीचे आसू पुसायला कोणी आलं नाही. कंपनी यायची म्हणजे काय आया बहिणीची आबरू देऊन कंपनी यायला पाहिजे का, असं मला वाटत नाही. आमच्या तालुक्यांची आया बहिणींची आबरू जर जात असेल तर अशा कंपनीचा आम्ही
3. राजवाडे संशोधन मंडळ धुळेकडून उत्कृष्ट संस्था म्हणून राजवाडे संशोधन मंडळाला 1 लाख रोख व सन्मानचिन्हे पुरुषोत्तम पुरस्काराने होणार सन्मानित. सहकार महर्षी कैलासवासी माननीय अण्णासाहेब पी. के. पाटील यांच्या जयंती दिनानिमित्त 9 ऑक्टोबर 2017 रोजी सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र असे आहे. महाराष्ट्रातील शिक्षण, संशोधन व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला व संस्थेला हा पुरस्कार दिला जातो. महाराष्ट्रातील मोजक्या आणि आपल्या कार्यक्षेत्राशी नामांकित संस्थांना या अगोदर हा पुरस्कार दिला गेला. यापूर्वी राजवाडे मंडळास महाराष्ट्राचा फाउंडेशनचा पुरस्कार शहान पाटील व सौ जिजाबाई पाटील प्रतिष्ठान जळगाव यांच्यातर्फे पुरस्कार मिळाले आहेत. या प्रेसला अध्यक्ष मदनलाल मिश्रा, संजय मुंदडा, जयश्री शहा, लताबाई अग्रवाल, नावरेकर साहेब या प्रेसला उपस्थित राहून माहिती दिली.
तर उत्कृष्ट संस्था म्हणून राजवाडे संशोधन मंडळाचं त्यांनी यंदा निवड केली. यापूर्वी त्यांनी बऱ्याच संस्थांना पुरस्कार दिलेला आहे. त्याच्यात यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, महात्मा ज्योतिबा फुले राहुरी कृषी विद्यापीठ, चैतन्य आध्यात्मिक ज्ञान प्रसारक संस्था पुणे, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणे, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, कुसुमाग्रज प्रतिष्ठान नाशिक, भगिनी निवेदिता ग्रामीण विज्ञान निकेतन बहादर साधना ट्रस्ट पुणे. या सर्व संस्थांकडे जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की या संस्थांना या खूप चांगलं कार्य करतात, तेव्हाच या पुरस्कार प्राप्त करू शकल्या. परंतु या संस्थांना महाराष्ट्र शासनाचं मोठ्या प्रमाणावर अनुदान मिळत असतं आणि या अनुदानाची यांची बाजू जमेची असल्यामुळे यांना कार्य करताना अतिशय सोयीस्कर आणि सोपे जाते. परंतु उलटी परिस्थिती आपल्या इकडे अशी आहे की राजवाडे संशोधन मंडळात कोणत्याही प्रकारचं गव्हर्नमेंटचं ग्रँट नाही आणि असं असताना ही संस्था सुरू आहे. त्यासाठीच आम्हाला आज आपल्यासमोर ही मांडण्याची संधी मिळाली.